एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर ती व्यक्ती जिवंत होणं ही सध्या तरी अशक्यप्राय गोष्ट आहे. मात्र सध्या विज्ञान एवढं प्रगत झालेलं आहे की तो चक्क मृत्यूला सुद्धा आव्हान देताना दिसून येत आहे. सध्या जगभरातील करोडपती लोक हे मृत्यूनंतर आपला मृतदेह क्रायोनिक्स प्रिझर्वेशन या पद्धतीने गोठवून ठेवत आहेत. कारण भविष्यात मृत माणसाला जिवंत करण्याच्या काही पद्धती विकसित झाल्याच तर आपलं शरीर देखील जिवंत करता यावं यासाठी हे लोक कोट्यावधी रुपये खर्चून आपलं शरीर हे मायनस दोनशे डिग्री सेल्सिअस तापमानाच्या खाली प्रिझर्व करून ठेवत आहेत. नेमकी काय आहे ही पद्धत आणि याचा वापर नेमका कुठे सुरू आहे याचाच सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S prime news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सध्या अमेरिका असो की रशिया असो या देशातील करोडपती व्यक्तींना सध्या क्रायोनिक्स या टेक्निकनं वेड लावलंय. केवळ अमेरिका आणि रशियातील सहाशे करोडपती लोकांनी आपले मृतदेह हे क्रायोनिक्स या टेक्निकद्वारे प्रिझर्व करून ठेवलेले आहेत. कारण भविष्यात कधी मृत्यूनंतर माणसाला जिवंत करण्याची उपचार पद्धती अस्तित्वात आलीच तर आपल्या शरीराला जिवंत करता यावं किंवा ज्या आजारपणामुळे त्या व्यक्तीचा मृत्यू झालेला होता त्या आजारपणावर भविष्यामध्ये औषध उपलब्ध झाल्यास त्या व्यक्तीवर उपचार करून त्याला जिवंत करता यावं यासाठी हे लोक कोट्यावधी रुपये मोजायला तयार आहेत. सध्या अमेरिका, ऑस्ट्रेलिया, रशियासोबतच भारतात देखील काही कंपन्यांनी cryonics तंत्रज्ञानाने मृतदेह प्रिझर्व करून ठेवण्याच्या प्रयोगशाळा उभारलेल्या आहेत. तर पाहूयात cryonics हे तंत्रज्ञान नेमकं काय आहे. या cryonics तंत्रज्ञानामध्ये सुरुवातीला जेव्हा व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या बॉडीवर काही केमिकल्सचे थर लावले जातात, जेणेकरून त्या मृत व्यक्तीची बॉडी ही सडू नये म्हणून. याच टेक्निकचा वापर इजिप्तमध्ये शेकडो वर्षांपूर्वी ममीच्या रूपामध्ये करण्यात आलेला होता. अगदी तीच टेक्निक सध्या cryonics या तंत्रज्ञानामध्ये देखील वापरण्यात येते. सध्या या तंत्रज्ञानासाठी दोन कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च येतोय. सुरुवातीला व्यक्तीच्या मृत शरीराला केमिकल लावल्यानंतर त्या व्यक्तीच्या शरीराला मायनस दोनशे डिग्री टेम्परेचर असलेल्या एका स्टीलच्या चेंबरमध्ये ठेवलं जातं. या चेंबरमध्ये व्यक्तीचं शरीर ठेवताना हे उलटं करून ठेवलं जातं, जेणेकरून चेंबरमध्ये काही केमिकल्सची गळती झालीच तर अशावेळी मेंदू हा सुरक्षित राहावा. भारतामध्ये यासाठी काही कायदा नाहीये. मात्र दोन हजार सोळामध्ये लंडनमधील एका कॅन्सरग्रस्त मुलीने लंडनच्या उच्च न्यायालयामध्ये एक अपील दाखल केलेलं होतं.
त्यामध्ये तिनं लिहिलेलं होतं की माझा मृत्यू होणार आहे, त्यामुळे मला पुन्हा जगण्याचा हक्क मिळायला हवा. आगामी काळामध्ये मृतांना जिवंत करण्याचं तंत्रज्ञान विकसित होणार आहे, त्यामुळे माझ्या शरीराला संरक्षित करून ठेवण्यात यावं, अशी अपील त्या मुलीने न्यायालयामध्ये केलेली होती. मात्र खरंच भविष्यामध्ये मृत माणसाला जिवंत करण्याचं तंत्रज्ञान विकसित होणार आहे का, तर याचं उत्तर सध्या तरी नाही असंच आहे. कारण सध्या तरी मृत माणसाला जिवंत करण्याच्या तंत्रज्ञानाच्या जवळपास देखील आपलं विज्ञान हे गेलेलं नाहीये. मात्र जगभरातील जे करोडपती लोक आहेत या व्यक्तींना मृत्यूनंतर देखील पुन्हा जगण्याची इच्छा आहे. मात्र माणूस विज्ञानाच्या ताकदीवर मृत्यूवर मात करणार का, भविष्यात याकडे साऱ्यांचं लक्ष असणार आहे. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबवूयात. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच S prime Newsला सबस्क्राईब करा.